नमस्कार मित्रांनो, DIET GONDIA या चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी सुभाष मारवाडे, विषय सहाय्यक गणित, DIET GONDIA. आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी यावरची जी या तासिका आहे ती आपण घेत आहोत. याआधीसुद्धा आपण शेकडेवारीमध्ये शंभर कोणत्याही संख्येचे शंभर टक्के, पाच टक्के आणि एक टक्के कसं काढायचं व त्यावरील आधारित उदाहरणे कमी वेळेत आणि सहज व सोप्या पद्धतीनं कशी सोडवायची ते पाहिलेलं आहे. या तासिकेमध्ये मात्र आपण कोणत्याही संख्येचं पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के कसं काढायचं ते बघणार आहोत. त्याच पद्धतीनं कोणत्याही संख्येचे साडेबारा टक्के, साडे सदतीस टक्के, साडे बासष्ट टक्के व साडे सत्याऐंशी टक्के कसं काढतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर आपण शेकडेवारी या तासिकेमध्ये यावरील उदाहरणे आणि हे कसं काढतात ते बघूया. आता यामध्ये आपण सर्वप्रथम शंभरचे चार समान भाग करणे हे बघणार आहोत. तर इथं एक मी वर्तुळ घेत आहे आणि ह्या वर्तुळ म्हणजे माझा शंभर टक्के आहे. ह्या शंभर टक्क्याचं मी काय करत आहे, चार समान भाग करत आहे. आता मधातून रेषा काढल्यामुळे दोन समान भाग झालेले आहेत. पुन्हा एक आडवी रेषा काढल्यामुळे आता मात्र ह्या वर्तुळाचे एक, दोन, तीन आणि चार, चार काय झालेले आहेत, समान भाग झालेले आहेत. आणि वर्तुळाचे समान चार भाग झाल्यामुळे हा वर्तुळ शंभर टक्के आहे, त्याच्यामुळे प्रत्येक भाग हा किती झालेला आहे, पंचवीस टक्के झालेला आहे. पहिला भाग पंचवीस, दुसरा पंचवीस, तिसरा पंचवीस आणि चौथा पंचवीस, म्हणजे प्रत्येक भाग हा पंचवीस टक्के झालेला आहे. आता यामध्ये आपण बघणार आहोत की पंचवीस टक्के म्हणजे काय, तर पंचवीस टक्के आता गोलाचे किती भाग केलेले आहेत, चार भाग केलेले आहेत. आणि त्यामुळे छेदामध्ये आपण काय लिहित असतो की पूर्णाचे किती भाग केलेले आहे, हा माझा पूर्ण आहे, त्यामुळे पूर्णाचे चार समान भाग केल्यास पंचवीस टक्के हा त्यासारखा किती भाग आहे, एक भाग आहे. आहे पंचवीस टक्के इथं लाल रंगाने दाखवलेला हा जो भाग आहे हा किती भाग आहे, एक भाग आहे. आणि म्हणूनच पंचवीस टक्के बरोबर एक छेद चार. आता आपण पन्नास टक्के म्हणजे किती होतं ते बघू. आता इथं बघा काय आहे, पूर्णाचे आपण चार समान भाग केलेले आहेत म्हणून छेदामध्ये चार लिहून घेऊया. आणि ह्या चार समान भागासारखे पन्नास टक्के म्हणजे किती भाग आहे बघा, पंचवीस टक्के आणि पंचवीस टक्के पन्नास टक्के म्हणजे चार समान भागासारखे हे दोन भाग आहेत. आणि म्हणूनच पन्नास टक्के बरोबर दोन छेद चार. किंवा जर आपण इथं लाल रंगाने दाखवलेला हा एक भाग घेतला, कारण हा पन्नास टक्के भाग आहे, हा एक भाग घेतला तर ह्या गोलाचे दोन भागामध्ये काय झालेले, विभाजन झालेले आहे. म्हणजे गोलाचे समान दोन भाग केल्यास लाल रंगाने रंगवलेला भाग हा एक आहे. म्हणजेच लाल रंग रंगाने रंगवलेला भाग कोणता आहे? पन्नास टक्के आहे. म्हणजे पन्नास टक्के बरोबर एक अंश छेद दोन किंवा एक छेद दोन असणार आहे. आता पंच्याहत्तर टक्के म्हणजे आपण बघून घेऊया, पूर्णाचे किती समान भाग केलेले आहेत? चार समान भाग केलेले आहेत. आणि पंच्याहत्तर टक्के म्हणजे काय आहे? पंचवीस आणि पंचवीस पन्नास, पन्नास आणि पंचवीस पंच्याहत्तर. म्हणजे पूर्णाचे चार समान भाग केल्यास पंच्याहत्तर हे त्या सारखे एक दोन तीन म्हणजे तीन समान भाग आहेत. आणि म्हणूनच पंच्याहत्तर टक्के बरोबर तीन छेद चार. मग शंभर टक्के म्हणजे किती ते जाणून घेऊया. आता शंभर टक्के बरोबर काय आहे? जर पूर्णाचे चार समान भाग केल्यास हा पूर्ण जो पूर्ण आहे हा काय आहे? शंभर टक्के आहे. म्हणजे शंभर टक्के म्हणजे चार भाग आहेत, म्हणजे चार समान भागासारखेच हे चार भाग आहेत. मग चार भागीला चार बरोबर एक, म्हणजे शंभर टक्के म्हणजे एक असतो. तर अशा पद्धतीनं आपण पंचवीस टक्के म्हणजे किती ते अपूर्णांकात लिहिलं, पन्नास टक्के म्हणजे ते सुद्धा काढलं, पंच्याहत्तर टक्के किती काढलं, किती होतात ते काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण मग जे उदाहरणं येणार आहेत त्यामध्ये याचा वापर करणार आहोत. आता आपण शंभरचे किती आठ भाग समान आठ भाग करूया. शंभरचे समान आठ भाग, तर मगाच्या पद्धतीनंच एक मी इथं वर्तुळ घेत आहे आणि त्याचे आता इथं दोन समान भाग झालेले आहेत. आता मात्र चार समान भागामध्ये हा वर्तुळ झालेला आहे. आपल्याला किती करायचे? आठ. तर आता पुन्हा जर दोन भाग केले तर आता मात्र एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, तर ह्या वर्तुळाचे आठ समान भागामध्ये रूपांतर झालेलं आहे किंवा आठ समान भाग आपण पाडलेले आहोत. त्याच्यापैकी बघा तर प्रत्येक भाग हा किती असणार आहे? हा एवढा जर दोन भाग पाहिले तर पंचवीस टक्के आहे, म्हणजे एक भाग हा साडेबारा, म्हणजे प्रत्येक भाग हा साडेबारा असणार आहे. म्हणजे बारा आणि अर्धा त्याला आपण साडेबारा असे सुद्धा म्हणतो किंवा बारा पॉईंट पाच असे सुद्धा म्हणतो. मग साडेबारा टक्के बरोबर काय होणार आहे? एक छेद आठ. एक छेद आठ का होणार आहे? बघा ह्या वर्तुळाचे आठ समान भाग केल्यास आणि छेदामध्ये काय घेतलं? आठ, आणि साडेबारा म्हणजे त्यासारखा एक भाग आहे. आहे हा बघा साडेबारा म्हणजे त्यासारखा एक भाग आहे. साडेसदतीस घेऊ. साडेसदतीस म्हणजे बघा साडेबारा अधिक साडेबारा पंचवीस आणि पंचवीस अधिक साडेबारा म्हणजे साडेसदतीस, आणि त्यामुळे आठ समान भाग केले असता सारखे तीन समान भाग म्हणजे साडे सदतीस. साडे बासष्ट टक्के जर आपण काढलं तर आठ एकूण आठ समान भाग पाडले जर वर्तुळाचे तर त्यासारखे पाच भाग, म्हणजे बघा एक दोन तीन चार आणि पाच, तर म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये साडे बारा टक्के मिळवलं तर साडे बासष्ट टक्के होतात, म्हणजे पाच छेद आठ बरोबरच साडे बासष्ट टक्के. पुन्हा आपल्याला यावरून साडे सत्याऐंशी टक्के काढता येईल, तर साडे सत्याऐंशी टक्के म्हणजे किती, सात छेद आठ, म्हणजे आठ समान भाग केल्यास त्यासारखे सात भाग. दुसऱ्या पद्धतीने जर आपल्याला साडेबारा काढता आलं तर आपल्याला पुन्हा मग उरलेले काढता येतात. साडेबारा म्हणजे एक छेद आठ म्हणजे आठने भागणे कोणत्याही संख्येला. आता साडे सदतीस टक्के जर काढायचे असतील तर आपण काय करणार, पंचवीस टक्क्यामध्ये साडेबारा टक्के मिळवणार. पंचवीस आणि साडेबारा बरोबर साडे सदतीस. साडे बासष्ट टक्के जर आपल्याला काढायचे असतील तर पन्नास टक्क्यामध्ये आपण साडेबारा टक्के मिळवणार. साडे आपल्याला सत्याऐंशी टक्के जर काढायचे असतील तर शंभर टक्क्यामधून साडेबारा टक्के आपण वजा करायचं आहे. कारण जर पंच्याहत्तर टक्क्यामध्ये साडेबारा काढलं तर इथं थोडं कठीण जाईल. त्यापेक्षा शंभर टक्के म्हणजे कोणती ती संख्या म्हणजे शंभर टक्के आणि त्या संख्येमधून साडेबारा टक्के वजा केलं तर आपल्याला साडेसत्याऐंशी टक्के काढता येतात. तर अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की कोणत्याही वन बाय एट साडेबारा टक्के म्हणजे एक छेद आठ म्हणजे कोणत्याही संख्येला आठने भागणे. साडे सदतीस टक्के काढणे म्हणजे काय, तर आठने भागणे आणि तीनने गुणणे कोणत्याही संख्येला म्हणजे साडे सदतीस टक्के काढणे. साडे बासष्ट टक्के काढणे म्हणजे कोणत्याही संख्येला आठने भागणे आणि पाचने गुणणे. त्याच पद्धतीने साडे सत्याऐंशी टक्के म्हणजे सुद्धा आठने भागणे आणि सातने गुणणे. तर अशा पद्धतीने आपल्याला पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के, त्याचप्रमाणे साडेबारा टक्के, साडे सदतीस टक्के, साडे बासष्ट टक्के आणि साडे सत्याऐंशी टक्के कसे काढता येईल हे आपण पाहिलेले आहे. आता प्रत्यक्षात मात्र त्याचा वापर करून उदाहरणे सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. चला तर आता इथे एक उदाहरण घेतलेलं आहे, चारशे आठशे पंचवीस टक्के. आता चारशे आठशे पंचवीस टक्के आपल्याला काढायचे. पंचवीस टक्के म्हणजे काय, एक छेद चार, म्हणजे त्या संख्येला चारने भागणे, म्हणून बरोबर. आता ती संख्या कोणती आहे, चारशे आठ आहे, म्हणजे चारशे आठ भागीला चार आणि चारने जर भागलं तर काय होईल बघा, चार एक चार, इथं शून्य आणि हे चार दुने आठ म्हणजे एकशे दोन, म्हणजे चारशे आठशे पंचवीस टक्के बरोबर एकशे दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा आपला अचूक पर्याय असणार आहे. दुसरं एक उदाहरण बघूया. सोळाशे चोवीसचे साडेबारा टक्के किंवा बारा पॉईंट पाच टक्के असं सुद्धा लिहून येतं. तर आता बाराशे चोवीसचे साडेबारा टक्के आपल्याला काढायचे आहे. तर साडेबारा टक्के म्हणजे काय, एक छेद आठ, म्हणजे त्या संख्येला आठने भागणे, म्हणून बरोबर. आता ती संख्या कोणती आहे, सोळाशे चोवीस, तर सोळाशे चोवीस भागीला आठ, आणि जर आपण आठने भागलं तर काय उत्तर येणार आहे, आठ दुने सोळा आणि आठ त्रिक चोवीस म्हणजे दोनशे तीन. मग इथं दोनशे तीन कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन, आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हा आपलं अगदी अचूक पर्याय असणार आहे. समोरच्या एका उदाहरणामध्ये आपण बघूया. आता आठशेचे साडे सदतीस टक्के बरोबर किती, तर आठशेचे साडे सदतीस टक्के, आता साडे सदतीस टक्के बरोबर काय, तर तीन छेद आठ, म्हणजे त्या संख्येला आठने भागणे आणि तीनने गुणणे. आठशेला जर आठने भागलं तर शंभर आणि तीनला गुणलं तर तीनशे. अगदी सहज असं आपण काढणार आहोत. पण इथं सोडून बघूया. आता आठशे म्हणजे तीन छेद आठ गुणीला काय होणार आहे, आठशे. आठशेने भागायचं, मग आठ एक आठ आणि शंभर आठ काय होणार आहे, आठशे, आणि तीनशेने गुणलं तर बरोबर तीन गुणीला शंभर आणि शंभर गुणीला तीन बरोबर तीनशे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा आपला अचूक पर्याय असणार आहे. आता नंतर पुन्हा एक उदाहरण बघूया. तीनशे अठ्ठावीसचे साडे सत्याऐंशी टक्के बरोबर किती. आता तीनशे अठ्ठावीसचे साडे सत्याऐंशी तर काय आहे, साडे सत्याऐंशी टक्के म्हणजे सात छेद आठ, म्हणजे आठने भागणे आणि सातने गुणणे. जर याला तुम्ही आठने भागलं तर काय होईल, आठ चौक बत्तीस, म्हणजे काय येणार आहे. तर आता काढून बघूया प्रत्येक सात, तर सात बाय आठ गुणीला तीनशे चोवीस, सॉरी तीनशे अठ्ठावीस, तीनशे अठ्ठावीसचे काढायचे आहेत. तर सात छेद आठ, आठ एक आठ, मग आठ चौक बत्तीस आणि आठ एक आठ म्हणजे एक्केचाळीस, आणि सात गुणीला एक्केचाळीस बरोबर किती होणार आहेत, मग किती होणार आहेत, दोनशे सत्याऐंशी. तर दोनशे सत्याऐंशी पर्याय क्रमांक तीन हा आपलं अचूक पर्याय असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला साडेबारा टक्के, साडे सदतीस टक्के, साडे बासष्ट टक्के, साडे सत्याऐंशी टक्के, त्याच पद्धतीनं पंचवीस टक्के, पन्नास टक्के आणि पंच्याहत्तर टक्के यांचा वापर करून यावर उदाहरणे सोप्या पद्धतीनं आणि अगदी वेळेमध्ये सोडवता येतात. चला तर धन्यवाद and thank you for watching this video.